MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशनच्या वतीने दर महिन्याला उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस आणि पोलीस पाटलांना बेस्ट ऑफ the month या पुरस्काराने गौरविण्यात येते. ऑगस्ट महिन्यातील कामगिरीच्या आधारे best police of the month Jagannath Lubal आणि best police Patil of the month Subhash Kalel यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले. या ऑगस्ट महिन्यासाठी best police of the month हा मान पोलीस नाईक जगन्नाथ रेश्मा दादा लुबाळ यांना मिळाला आहे. त्यांनी भाग 5 आणि 6 मधील गुन्ह्यांची निर्गती करणे, अकस्मात मृत्यूंची तपासणी, अवैध धंद्यांवर कारवाई, वरिष्ठ अर्जाची निर्गती, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न हाताळणे तसेच चोरीच्या घटनांचा जलद तपास करून गुन्हे उघडकीस आणणे अशा विविध कामगिरीत उल्लेखनीय यश मिळवले. त्यांच्या कामगिरीसाठी त्यांना सर्वाधिक 6300 गुण मिळाले. तर best police Patil of the month हा मान जांभुळणी गावाचे पोलीस पाटील सुभाष तुळशीराम काळेल यांना मिळाला. त्यांनी समन्स वॉरंट बजावणे, नॉन बेलेबल वॉरंटमधील आरोपींना अटक करण्यात मदत करणे, गावातील वाद मिटवणे, दखलपात्र गुन्ह्यात पंच उपलब्ध करणे, अवैध धंद्यांची माहिती देऊन कारवाई सहकार्य करणे आणि ग्रामसुरक्षा यंत्रणेचा प्रभावी वापर करणे अशा विविध कामगिरीत पुढाकार घेतला. त्यांच्या कामगिरीसाठी त्यांना 3850 गुण प्राप्त झाले. या गौरवाबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे तसेच सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी जगन्नाथ लुबाळ आणि सुभाष काळेल यांच्या हार्दिक अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.